वैष्णवी हुंडाबळी केसमधल्या पाचही आरोपींची पोलीस कोठडी ही आज संपते आणि त्यामुळे या सर्वांना आज पुन्हा पुणे कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. वैष्णवीच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये तिच्या अंगावर अनेक जखमा आढळून आलेल्या आहेत आणि आत्महत्येपूर्वी तिच्या खुनाचा प्रयत्न झाला आहे का या संदर्भातला तपास सुरू आहे. त्यामुळे आज पुन्हा एकदा जेव्हा कोर्टामध्ये हे सर्व आरोपी येतील, काय नेमकं पुढे होतंय कोर्टातल्या कारवाईमध्ये बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. हगवणे पिता पुत्रांना पळून जाताना आणि फरार कालावधीमध्ये मदत करणाऱ्या पाचही जणांना पुणे कोर्टानं कालच जामीन मंजूर केला. या सर्वांना काल कोर्टामध्ये हजर केलं गेलेलं होतं. त्यामुळे आज कोर्टाच्या कार्यवाहीकडे सगळ्यांचं लक्ष असणारे पाचही आरोपी एकत्रित आज पुणे कोर्टामध्ये हजर केले जातील. तर पुण्यातल्या या घडामोडीवर सध्या संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी कैलास पुरी सध्या आपल्याबरोबर पुण्यामधून जोडले जातात. कैलास, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज कोर्टातल्या सगळ्या घडामोडींकडे लक्ष असेल, कारण पाचही आरोपी एकत्रित आज शिवाजीनगर कोर्टमध्ये पुन्हा हजर करण्यात येईल. आज नेमकं काय काय कार्यवाहीचा भाग आहे, काय काय मुद्दे आज कोर्टातल्या या कार्यवाहीमध्ये पुढे येतील?
अनुपमा, आपल्याला माहित आहे की पाचही जे आरोपी आहेत, मुख्य आरोपी पतीसह सासू सासरे, दीर आणि नणंद या सर्वांची पोलीस कोठडी जी आहे ती आज संपत आहे आणि त्यामुळे आज बावधन पोलीस जे आहेत ते शिवाजीनगर न्यायालयामध्ये या पाचही आरोपींना हजर करणार आहेत. पोलिसांचा पोलिसांचं जे लक्ष असणार आहे ते या पाचही जणांची पोलीस कोठडी जी आहे ते वाढवून घेण्याकडे असणार आहे. आपल्याला माहितच आहे की पोलीस जो पोस्टमार्टम रिपोर्ट आलेला आहे त्यामध्ये वैष्णवीला मरे ज्या दिवशी वैष्णवीने आत्महत्या केली होती त्या दिवशीही तिला प्रचंड तिच्यावर अत्याचार करण्यात आलेला होता हे स्पष्ट झालेलं आहे. जवळपास पंधरा खुना ज्या आहेत ते आत्महत्या केलेल्या दिवसाच्या चोवीस तास आतील होत्या आणि पोलिसांचा तपासाचा मुद्दा जो असणार आहे तो याच दिशेने असणार आहे. न्यायालयामध्ये पोलीस जे आहेत ते याच मुद्द्याच्या आधारे आणखी हे जे आरोपी आहेत या पाच जणांना आणखी कोठडी कशी मिळेल याकडे पोलिसांचं लक्ष असणार आहे आणि त्याच दृष्टीनं पोलिसांच्या वकिलांकडून जो आहे तो युक्तिवाद जो आहे तो केला जाणार आहे. दुसरीकडे यात राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे ज्यावेळेस फरार होते त्यावेळेस त्यांना मदत करणाऱ्या, आश्रय देणाऱ्या पाच जणांना बावधन पोलिसांनी अटक केलेलं होतं. त्यांना काल शिवाजीनगर कोर्टामध्ये हजर करण्यात आलेलं आहे. त्यानंतर त्यांना न्यायालयाने न्यायालयीन कोठडी सुनावली आणि त्यानंतर त्यांचा जामीन मंजूर झालेला आहे. हे पाचही आरोपी जे आहेत ते बाहेर पडलेले आहेत, मात्र चौकशीसाठी वेळोवेळी गरज पडल्यास त्यांना बोलवण्यात येईल असं पोलिसांनी स्पष्ट केलेलं आहे. तिसरा याच प्रकरणातला आणखी एक महत्वाचा मुद्दा म्हणजे कसपटे कुटुंबीय जेव्हा राजेंद्र हगवणे यांचा घरी मुलाला आणण्यासाठी गेले होते तेव्हा या हगवणे कुटुंबियांचा निकटवर्ती असलेला बंदूकबाज निलेश चव्हाण जो आहे त्याने बंदुकीने धमकावलेलं होतं, तो मात्र अजूनही बावधान पोलिसांना मिळालेला नाहीये.
हम्म जी हम्म
तिसऱ्या पातळीवर बावधान पोलिसांचा शोध जो आहे तो हा जो निलेश चव्हाण आहे त्याला शोधण्याकडे असणार आहे.
हम्म जी
एकूणच सर्व पातळ्यांवर बावधान पोलीस जे आहेत ते तपास करत आहेत.
एकूण तपास जो आहे तो योग्य दिशेने चालला असला तरी निलेश चव्हाण सापडत नसल्यामुळे बावधान पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे.
अगदी
गेली कित्येक दिवस झालं निलेश.
खरे कैलास, आणि त्यामुळेच खरं तर या खूप महत्त्वाच्या घडामोडी पुण्यामध्ये घडतात. या सर्व घडामोडींवर जरूर लक्ष ठेवून राहा. वेळोवेळी आपण अपडेट घेऊया आणि चर्चा करूया. धन्यवाद तुर्तास दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. कैलासपुरी आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.
Zee चोवीस तास.